नमस्कार, मी ॲडव्होकेट Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, तुम्हाला आज नवल वाटलं असेल कारण मी कधी माझी ॲडव्होकेट अशी ओळख करून देत नाही, तर मी आज जाणून बुजून तशी ओळख करून दिली आहे, कारण विषयही तसाच आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माहितीच आहे, म्हणजे जे आमच्या विभागातील लोकं आहेत त्यांना माहितीच आहे की आमच्या विभागाचा विकास होतो आहे आमच्या एरियाचा, आणि त्याबद्दल लोकांचं कसं गैरसमज निर्माण झाले आहेत लोकांना. तर त्याविषयी मला आपल्याशी थोडंसं हितगुज करायचं आहे. फ्रेंड्स, तुम्हाला माहितीच आहे की आपण वरळी विभागात राहतो आणि वरळी विभागातील आणि आजूबाजूचे असे बरेच विभाग आहेत की ज्यांचा विकास झाला आणि लोकं चांगल्या विभागात राहत आहेत, बिल्डिंगमध्ये राहत आहेत. पण आपल्या एरियातील लोकांचं स्वप्न मात्र कित्येक वर्षापासून आहे आणि ते स्वप्न काही पूर्ण होत नाही होतं. आणि हे स्वप्न पाहता पाहता कित्येक लोकं पण या त्यांनी जगाचा निरोप घेतला, कारण सगळ्यांनाच वाटतं की आपण बिल्डिंगमध्ये जावं म्हणून. तर मला सांगायचं म्हणजे आपल्या विभागात अनेक अनेक बिल्डर्स येऊन गेलेत आणि काही ॲग्रीमेंट्स वगैरे पण झालेत, आणि आल्यानंतर आपण पाहिलं की ते आलेत आणि काहीच नाही झालं, कारण सी आर झेड होतं आपल्याकडे. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला हे पण माहिती आहे की एवढे सारे विकासक येऊन गेलेत, पण कुणीच आपल्याशी प्रत्यक्ष असं बोललं नाही. आणि आत्ता तुम्हाला माहिती आहे की आपल्या एरियाचा विकास होतो आहे आणि त्यासाठी आपल्या कमिटीने श्री आकाश गुप्ता यांची नेमणूक केली आहे. स सरकार ग्रुप आहे विकासक म्हणून आपल्याकडे त्यांनी आपलं काम घेतलेलं आहे. आणि तुम्हाला माहितीच आहे की ते आल्यापासून की ज्या गोष्टी अशक्य होत्या त्या त्यांनी करून दाखवल्या आणि ते सहा सहा महिन्याने आपले मीटिंग्स घेत आहेत आणि तुम्हाला जे प्रश्न उद्भवत आहेत त्याची ते उत्तरं देतात आणि तेही पुराव्यानिशी तुम्हाला उत्तरं देत आहेत. तर ते आपल्यासाठी चांगलं काम करत आहेत, त्यांनी अशक्य गोष्टीही शक्य करून दाखवल्यात आणि त्यांच्यावरच आपली जनता विनाकारण संशय घेते. तर आज मी कोणाच्या विरोधात अजिबात बोलत नाही आहे, पण लोकांचा जो गैरसमज झाला आहे त्याबद्दल मला थोडंसं बोलायचं आहे म्हणून मी बोलते.
तर फ्रेंड्स, माहिती आहे तुम्हाला की कायदे हे येत असतात, पण ते कायदे आल्यानंतर त्याच्यामध्ये अमेंडमेंट देखील होत असते, सुधारणा देखील होत असते. आणि या ज्या गोष्टी आहेत तो जो कायद्याच्या क्षेत्रात राहतो त्यालाच समजतं आणि वकिलांना समजतं आणि सर्वसामान्य जनतेला हे कळत नाही. पण काय होतं, जनतेच्या कानापर्यंत अपुरी माहिती येते आणि अपुरी माहिती आल्यानंतर मग जनतेला त्याचा कसं अनुभव नसतो काय आहे ते, आणि अपुरी माहिती आल्यावर मग जनते जनतेला पण त्याचा असा गैरसमज निर्माण होतो. तर हा गैरसमज होऊ नये म्हणून मी मुद्दामून हा व्हिडिओ बनवते. आता फ्रेंड्स, तुम्हाला माहिती आहे की आपला जो एरिया आहे, अर्धा भाग जो आहे त्याला सर्वे नंबरच नव्हता आणि आधीच्या पण विकासकांनी ते सांगितलं होतं की याला सर्वे नंबर नाही आहे. आणि सर्वे नंबर मिळवणं ही खूप म्हणजे खूप मोठी गोष्ट होती आणि खूप अवघड गोष्ट होती आणि ती आपले विकासक आकाश गुप्ता यांनी करून दाखवली आणि आपल्या विभागाला सर्वे नंबर पडला. आता सर्वे नंबर पडल्यानंतर माझ्या पण कानावर काही गोष्टी आल्या, तर म्हणजे कसं माहिती आहे, त्यांनी सर्वे नंबर पाडला याचं कौतुक नाही, काही जनता म्हणजे सगळ्यांचंच नाही मी बोलत, तर त्यांनी मला काय प्रश्न विचारला, इतके विकास येऊन गेलेत, ह्यालाच कसं, ह्यानेच कसं केलं, ह्यानेच कसं केलं. तर मग मी त्यांना सांगितलं काहीही असो त्यांनी केलंय ना. आणि तुम्हाला माहिती आहे की विकास होणे, बिल्डिंग बनव बनवणे, तिथे उभी राहणे इमारत, म्हणजे त्यासाठी ते आपण स लगेच विचार केला आणि लगेच बिल्डिंग उभी झाली असं आहे का, तर असं नाही आहे. तर बिल्डिंग उभी करायची त्या ठिकाणी S R A pro project उभा करायचा म्हटल्यानंतर अनेक परमिशन्स लागतात घ्याव्या. आणि त्याच्यातच आपलं काय झालं की आपल्या इथे नेव्ही ऑफिस आहे, त्याचनंतर आपलं सी आर झेडमध्ये मोडत होतं, तर ते बनवायला अनेक परमिशन्स या घ्याव्या लागतातच. पण सर्वे नंबर नाही पडत होता, तो सर्वे नंबर पडला तरीही लोकांना प्रॉब्लेम. प्रॉब्लेम म्हणजे लोकं म्हणतात की इतके बिल् तेच म्हटलं ना मगाशी की मी एवढे बिल्डर्स आलेत, कसं झालं नाही आणि ह्यानेच कसं काय केलं. तर कौतुक केलं पाहिजे ना आपण, आणि आपण आपल्या विकासकांना सपोर्ट केला पाहिजे. तर तर मला म्हणायचं आहे की सर्वे नंबर पडला आणि आपल्याला कळलं की ही जी आपली जागा आहे ती बी पी टीची नसून महाराष्ट्र शासनाची आहे. आता हे उघड झालं ना वर सुद्धा लोकांना प्रॉब्लेम. ते म्हणतात नाही ही जागा बी पी टीचीच आहे. आता मला सांगा, तुम्ही ती जागा, त्या जागेवर बिल्डिंग कशी आपली होईल हे स्वप्न पाहिलं पाहिजे, याचा विचार केला पाहिजे की ती जागा कुणाची आहे. मग असं कसं, आता तुम्ही बी पी टीची माणसं आहात की जनता, म्हणजे कसं होतं माहिती आहे का, आपण ज्या झाडावर बसतो आणि झाडावर बसूनच कुऱ्हाड मारतोय म्हणजे शेख चिल्ली.
आता विकासक कोणासाठी काम करतायत? आपल्यासाठी करतायत ना. मग तुम्ही बी पी टीला जाऊन सांगणार की ही जागा तुमची आहे बघा, म्हणजे तुम्ही काय करताय? स्वतःचं पण नुकसान करून घेताय, जनतेचं पण नुकसान करून घेताय. आता हे पण जो कोणी वक्तव्य केलं आहे त्याच्याबद्दल माझा राग अजिबात नाही आहे. काही गोष्टी कशा अपुऱ्या असतात, माहिती नसतात, म्हणून मी बोलते आहे. लोकांना असं पण वाटलं की तू वकील आहेस, मग तू मीटिंगमध्ये जातेस, तर तू का प्रश्न विचारत नाहीस? तर मला सांगा, मी कशासाठी प्रश्न विचारू? कारण मला माहिती आहे आणि जे लोक प्रश्न विचारतायत आता त्या गोष्टी मला माहिती आहे, तर मी का विचारू? आणि त्या गोष्टींचा प्रश्न विचारल्यानंतर आपले जे विकासक आहेत अगदी पुराव्यानिशी आपल्याला सांगतायत जे काय आहे ते पुराव्यानिशी, तर मग मी कोण कोणता कोणता प्रश्न विचारणार? आता हे विकासक उभे केले ज्या कमिटीने, त्या कमिटीला पण लोकं नावं ठेवत आहेत की त्या कमिटीने पैसे खाल्ले, त्यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं. आता मला सांगा, तुमच्याकडून कमिटीने कोणते पैसे घेतलेत का? कुणी दिलेत का? नाही ना. तुमच्या खिशातून गेलेत का? आणि कमिटीने काय वाईट केलं आहे? त्यांनी तर एवढा चांगला विकासक आपल्यासाठी नेमून दिला आहे आणि कमिटी आपल्यासाठी अहोरात्र काम करतीये, सगळ्या काही गोष्टी त्या पुरा करतायत. मग काय मग काय केलं तुम तुमचं नुकसान कमिटीने? म्हणतात त्यांना बिल्डरने पैसे दिले, हे दिले. आता मी हा व्हिडिओ बनवते आहे म्हणून पण काही जणांना असं वाटलं असेल की हिला पण पैसे मिळाले, हिला पण कमिटीकडून काही मिळालं, बिल्डरकडून पैसे मिळाले असेल. तर मला सांगायचं म्हणजे मला ह्याच्याशी काही संबंध नाही. मी फक्त या विभागातील रहिवाशी आहे म्हणून मी बोलते, कारण मी जन्मापासून इकडे आहे. आणि दुसरं म्हणजे बघा, कमिटी, आता कमिटीची मी लिगल ॲडवायझर देखील नाही आहे, कारण कमिटीने लिगल ॲडवायझर दुसऱ्या एरियातील ॲडव्होकेटला नेमलं आहे, त्यामुळे तुम्ही माझ्यावर संशय घेऊ शकत नाही. मला कुणीही काही सांगितलेलं नाही आहे किंवा कोणी व्हिडिओ देखील बनवायला सांगितलेला नाही आहे. तर दुसरं सांगायचं म्हणजे आता विक आपले विकासक येऊन हार्डली किती एक ते दीड वर्ष झालं असावं, पण या दीड वर्ष तुम्ही पाहताय की अशक्य गोष्ट त्यांनी केली आहे, मग तुम्ही त्यांच्यावर का संशय घेताय? काय केलंय त्यांनी वाईट? बहुतेक परमिशन्स त्यांनी घेतलेत आणि लोकांचा हा पण संभ्रम की काय आमचं आम्ही बेघर होऊ. अरे ते स्पष्ट सांगतायत तुम्हाला की जोपर्यंत मला सगळ्या परमिशन मिळत नाहीत, परमिशन्स, तोपर्यंत मी तुमच्या घराला हात देखील लावणार नाही. मग तुमचं काय नुकसान होतंय? आणि मुख्य म्हणजे माझा कुणावरही राग नाही आहे आणि मी कुणालाही उद्देशून कुणालाही बोलत नाही आहे की मी कुणावर आरोप नाही करत आहे. हा व्हिडिओ क बनवण्याचा माझा उद्देश हाच आहे की सगळ्यांनी एकत्र या, तरच आपलं प्रोजेक्ट उभं राहणार आहे, बिल्डिंग उभी राहणार आहे. एकमेकांना तुम्ही एकमेकांवर आरोप करू नका.
माझा कुणावरही राग नाही आहे, फक्त मला सांगायचं आहे तुम्हाला की आपल्याला काय होतं, अर्धवट माहिती असते. आता माहिती आहे की अशक्यच गोष्ट होती की या आपला जो प्लॉट आहे तो म्हणजे तिथे बिल्डिंग उभीच राहणार नाही, कारण सी आर झेड होत होता वगैरे अशा बऱ्याच अडचणी आहेत. पण मला सांगा, आपल्याला काय पाहिजे, बिल्डिंग उभी राहायला पाहिजे की नको तिथे? तर आपणच स्वतः म्हणायचं का की बी पी टीला की बी पी टी हे बी पी टी तरी येऊन आपल्याकडे म्हणत नाही आहे ना की ही आमची जागा आहे, मग आपण का जागा करायचं? बिल्डिंग बी पी टी तर नाही म्हणत आहे ना. तर तुम्ही एकत्र या ना सर्वांनी. आणि आपण जे काय करतो ते बेकायदेशीरपणे अजिबात करत नाही आहे, कायदेशीरपणे करतो आहे. तर तुम्हाला काही प्रश्न उद्भवले तर डायरेक्ट आपल्या विकासकांना जाऊन भेटा ना, त्यांना बोला ना, त्यांच्याशी बोला ना. हे मी मान्य करू शकते की बिल्डिंग उभी राहणार म्हटल्यानंतर आपले शंका असतात लोकांना की बिल्डिंग कशी असावी, रूम कसे असावेत, जागा मला तिथेच देणार की नाही वगैरे, ह्या गोष्टी वेगळ्या आहेत. आणि हे जे मुद्दा आहे ना तो वेगळा आहे की तुम्ही कसं करताय की हे झालंच कसं, अरे बिल्डरनी कसं केलं आहे एवढ्या लवकर, कशा प्रकारे त्यांनी किती मेहनत घेतली हे बघा ना. आणि कमिटीला का नावं ठेवताय? कमिटीने खूप काही केलं आहे आपल्याला चांगलं, आपल्यासाठी आपलं स्वप्न पूर्ण होतं आहे या कमिटीजमुळे होतं आहे. तर तुम्ही कमिटीचे पण आभार मानले पाहिजेत. तर फ्रेंड्स, थोडक्यातच मी आज बोलते, हा व्हिडिओ मी इथेच आता स्टॉप कर. आपली बिल्डिंग कशी उभी राहील आणि आपले विकासक लवकरात लवकर कसं हे काम पूर्ण करतील याच्याकडे लक्ष द्या. आणि कृपा करून प्लीज माझ्या रागवू नका, कोणालाही उद्देशून मी काही बोलत नाही आहे, नाहीतर तुम्हाला वाटायचं की ही माझ्या आमच्या विरोधात बोलते आहे. मी खरंच कोणाच्या विरोधात बोलत नाही आहे, माझ्यावर राग ठेवू नका. सगळी माणसं माझीच आहेत जनता कॉलनीतली. माझा उद्देश आज एकच आहे की तुम्ही आपापसात भांडू नका. तर फ्रेंड्स, तुम्हाला काही प्रश्न वाटले, काही विचारायचं वाटलं तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा, पण माझ्यावर राग अजिबात ठेवू नका. तर मग भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.